मुंबई सट्टा बाजारानुसार कोणत्या भागात कुणाला महाराष्ट्रामध्ये प्राबल्य राहील, कुणाचे जास्त सीट येईल, तर विदर्भामध्ये काँग्रेसच्या जागा हे जास्त येतील भाजपच्या तुलनेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे मराठवाडामध्ये महाविकास आघाडीच्या जागा थोड्याशा जास्त येतील भाजप आणि महायुतीच्या तुलनेमध्ये. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचा प्रभाव खूप जास्त दिसत आहे. तरी असं म्हटलं जात आहे की शरद पवार व महाविकास आघाडी यांना 60% जागा ते जिंकतील आणि 40% जागा अजूनही भाजप व महायुतीला जिंकता येतील. दुसरीकडे ठाणे जिल्हा असेल व kokan परिसर असेल, इथे eknathshinde यांना चांगले यश भेटेल असंही या सर्वे अनुसार म्हणत आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये एक अतितटीचा सामना राहील महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि इथं विजयाचा अंतर उमेदवारांमध्ये खूप कमी असेल, 5 ते 10 हजाराचा. त्यामुळे अशा रीतीने सर्व टोटल सर्वे जर पाहिला तर महाविकास आघाडी 160च्या आसपास जात आहे असं मुंबई सट्टा बाजार सांगत आहे. याचा उलटा INS मॅट्रिक्सचा जो सर्वे आहे त्यामध्ये महायुतीला 180 जागा दाखवत आहेत. त्यामध्ये अजित पवार जेवढे जागा लढत आहेत त्यापैकी 80% जागा ते जिंकतील असं ते म्हणत आहेत. अजित पवार यांना खूप मोठा सुखद धक्का INS मॅट्रिक्सकडनं भेटत आहे. त्याचप्रमाणे eknathshinde यांच्याही खूप जास्त जागा येतील, 40-45च्या आसपास असंही ते म्हणत आहेत. त्याचप्रमाणे भाजपच्या 80 ते 90 जागा येतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे INS मॅट्रिक्सचा सर्वे बरोबर येईल आणि महायुती सत्तेमध्ये येईल का मुंबई सट्टा बाजारचा सर्वे बरोबर येईल आणि महाविकास आघाडी सत्तेमध्ये येईल? काय वाटतंय तुम्हाला, कुणाचा सर्वे अचूक येईल, INS मॅट्रिक्सचा की मुंबई सट्टा बाजारचा? 23 नोव्हेंबरला 4 वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल आणि त्यावेळेसच समजेल की INS matrix बरोबर होतं की मुंबई सट्टा बाजार. तुम्हाला काय वाटतंय, कुणाचा सर्वे बरोबर येईल? कमेंट करा.